आता तो सेंटरच होत नाही झालेला बघितला का तू व्हिडिओ?
काय तुम्ही सोडला का?
सोडला की गणूला व्हिडिओ सोडला ना दाजीने.
ऐ बघ हे. खायला
काय नाही झालं.
हा हा.
पण चालू केलेलं आहे काळून.
अरे दाजींच्या मोबाईलवर सेंडच होत नाहीये. श- ह्यांनी घेतो का पण ती कनेक्ट पण होत नाही ब्लूटूथ.
शेरेटने पण येत नाही. माझ्या शिरेटच नाही.
पण आ- यांनी ते शिरतच नाही. दाजी कुठे गेले?
घरी गेले घरी.
हावरं बसलंय खायला.
बघायचं का? हा, पाणी आणायला गेला तो.
आम्ही आलोय आज ताईच्या टपरीवर नाश्ता करायला आणि काळू बसलाय नाश्ता करायला इथं.
खायचं तुला काय नाही
नको. काय ए हिला पण खायचंय गणू. मम्मा म्हणायली ती मला.
आणि तुला खायचंय?
मम्मा म्हणते मग तुला मम्मा. काय काय काय? टिंबू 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 टिंबू.
नाश्ता इकडे आला काय
कोण?
माणसं?
हम्म. एकटाच बसलाय खात. मला म्हणला पण नाही नेऊ तुला खायचं का? हा
तुम्ही मोठे माणसं बाबा, तुम्ही असं नाही खात.
मग
मोठे माणसं तुम्ही.
मग काय खातो आम्ही?
तुम्ही हॉटेलमध्ये खाता, हॉटेलमध्ये जाऊन खाता.
काय खातो आम्ही? हम्म. टिंबू टिंबू.
मटन बिटन खाणारे माणसं तुम्ही.
आम्ही नाही खात, तुम्ही खाद्य फोडतात. आम्ही शाकाहारी आहेत. काय ग
काय नाही नाश्ताला
हे चांगलं बनवलंय गणू, आहे ना रे? हे नव्हतं ना पहिल्या दिवशी हे काउंटर छान बनवलंय.
काय काउंटर
मी बनवलंय.
तू बनवलंय काय?
मग
तोंड बघ तोंड.
मी बनवलंय.
वेल्डिंगची कामं करतात झाले.
हा
गणू करतो वेल्डिंगची काम.
हम्म.
पण आजकाल नाही गणू, आजकाल सगळ्यांची फेवरेट डिश वडापावच झाली आहे ना.
हम्म.
पण वडापाव कोणी काढला यार ह्यो?
मला पोहे आवडले.
मला माहितीच नाही. द्यायचे का अजून? हा द्यायचे अजून?
हम्म. आपले पैसे संपले ना.
<laughs> पैसे दे बरं गणू ताईला, फुकट खायचं नाही, बहीण असली तरी. थांब असं पकड, मी देते.
बस नाही बस बस झालं. शेंगदाणे जास्त टाकतो तू. बघ शेंगदाणे किती टाकले तू.
मस्त पोहे. जे कोणी कोथरूड मध्ये असेल त्यांनी या इथं नाश्ता करायला. म्हण की गणू एकटाच खातोय. युट्यूब फॅमिलीला बोल की जरा.
पहिला खाणे का.
पहिले खाणे काय? तुला काय खायचं ग? तुला काय खायचं?
धपाटे.
Good morning. ए सर,
अनु तू धपाटे खाते का? आताच खाते का मम्मीच्या खाती? नाचा ढिंगीची का ढिंगीची का तू काय? ए पप्पी द्या तुला, पप्पी द्या,
ए सोड मोबाईल, तिला तर मोबाईलच पाहिजे.
पप्पी द्या. ए तुला नाही आणि मारलं का? मारलं नाही आणि त्या गणूने मारलं? गणू
रे नाही म्हणते ताई ती.
काय मारलं? मम्मी मारू का? मी काल पाणी आहे, तू गलत पाणी आहे. मी गाल पाणी आहे, तू गलत पाणी आहे. हा यम्मी यम्मी. आणि ते पप्पी आम्ही आम्ही अच्छा ती पप्पी आम्ही आम्ही.
नको
ए तू घे, तू घे, तू घे तुझी पप्पी, तू घे.
पप्पी घे. अगं बाबा पप्पी घेते तू आताची.
अजून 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 एक, अजून एक. आणू अनुचा मामा आला तर ते कशी
आवर की रे गणू, एवढीशी पोहे खायला इतका टाइम लावतोय, हळूहळू खातोय.
काय झालं? हे बघा आमची गाडी इथं उभा राहिली रेड.
हा, चला बस.
नको म्हणजे.
हा, हे घेऊन जा. हे करून यावं.
बऱ्यापैकी भांडे तर तुम्ही इथंच घासता की ताई. इकडे आपण इथं बसू टेबलवर.
हे पाणी
मी उठते. तनुला पकड रे.
हो.
काय घे म्हणती मला ती.
काय मारू मारू का?
बाराशे रुपये आणले याला. झोपलो होतो ते.
पप ए पप्पी दे, पप्पाला दाखव. पप्पी द्या तुला, पप्पी द्या तुला. <laughs> ती पप्पी घेते काय वाटत तिला? पप्पी घ्या तुझी. आतू ए आतूची पप्पी घे. तिला नको पप्पी.
ते साईडला होईल जागा होईल.
मारू तुला?
तू जमशील पण ती जमणार नाही.
ये आलू गरम पाणी, आ तू गाल पाणी.
ओय गणी, कसे रस्ते
लगेच लगेच.
धर, गरम असेल चहा.
आज असले रोज नाही, कारण रोज
बंद करून द्या ना मला.
कशाला लावायचं? रात्रीचे गेले तू काहीतरी ते तुला कोणी करायला लावलं होतं?
हे लागलंय माझ्याकडून. टायमर ते बंदच होईना.
टायमर
अलाराम
घे ना बंद
हे चहा प्यायचं का नाही?
खोलून द्या.
न्या चहा घे ना. अरे घे हा.
तनु, चॉकलेट बघ कसं खायला लागली.
तोंडात दिसा ना तू.
कशी हसायली बघ ना ती.
हे माकड.
जा, ते धुवायचं होतं ना
काय खायली ग तू?
वरचं ते इकडं
हम्म.
त्याच्यावर आपण
मालकाला काम सांगता, मालकाला काम सांगता, काम राहायचे का नाही?
अरे नाही, बरोबर नाही दिसत ते, बरोबर नाही.
हम्म.
झालं.
चांगला झाला चहा. Sujata snack centre, I love Kothrud.
दाजी बोलले सांगा
तर मित्रांनो, हिला भेटणे आणि आज आज दिवसभर इथे येणे, याला भेटायला या.
हा, पण मी आज दिवसभर मी इथे, मला भेटायला
<laughs>
येऊन जातो दादा.
आल्या का नाही चाय पिऊन?
ए, तू सांगा थोडस.
पार्सल घ्यायचं? पार्सल.
तुला चॉकलेट संपूस तर तू खा खाती बघ.